शनिवारी सर्वत्र मोठ्या उत्साहात गणपती बाप्पांचं आगमन झालं. अनेक मंडळाने जल्लोषात बाप्पांची पूजा अर्चना करून स्थापना सुद्धा केली. आमच्या सिटी_न्यूज कार्यालयात सुद्धा मोठ्या उत्साहात बाप्पांचे आगमन होऊन स्थापना सुद्धा करण्यात आली. यावेळी नेहरू मैदान येथे आमची सिटी_न्यूज परिवाराने बाप्पांची मूर्ती घेऊन कार्यालयात गणपती बाप्पा मोरयाच्या घोषणा देत दाखल झाले.
एक दोन तीन चार.
जय जयकार.
गणपती बाप्पा
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा
मोरया. मोरया.
मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा. यावेळी सिटी_न्यूज चे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू_सोजतिया यांच्यासह सपत्नीक बाप्पांचे पूजन करण्यात आले. सर्व सिटी_न्यूज परिवारांनी पूजेमध्ये सहभाग घेऊन आरती सुद्धा केली. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया. सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, मूर्ती पूर्वी कृपा दयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाकृत गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभ संकष्टी पाहावे निर्माणी रक्षावे जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कपालकाय कपालमालाय शंकराय दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. कर्पूरं धूपं दीपं समर्पयामि. घालीन लोटांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळणी. त्वमेव माता त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या धनं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. बोला गणपती
बोलो गजानन गणपती महाराज की जय.